Happy morning, welcome to My Dvija. बाळाच्या झोपेच्या बाबतीत या 10 चुका कधीही करायच्या नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल की माझं बाळ हे एक पॉझिटिव्ह स्लीप असोसिएशनने पुढे गेलं पाहिजे, तर या 10 चुका तुम्ही नाही करू शकत. By the way, all of me Shreya Shah, आम्ही स्वतः सेशन्स घेतो which is about sleep training, sweet sleep, म्हणजे बाळांची झोप तुम्ही एक पॉझिटिव्हली कशी बिल्ड करू शकता. तुम्हाला ते सेशन जॉईन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच www.mydvija.comवरती जॉईन करू शकता. पण आत्तासाठी हा व्हिडिओ टॉप 10 चुका ज्या बाळाच्या झोपेला घेऊन तुम्ही कधीच नाही करू शकत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला सुरू करूयात. पहिली आणि महत्त्वाची मिस्टेक, प्रत्येक रडण्याला निपल हे उत्तर नसतं. म्हणून बाळ रडायला लागलं की निपल तोंडात द्या. जोपर्यंत बाळ झोपत नाही तोपर्यंत निपल तोंडात द्या. मग ते बाटलीचं निपल असू दे, पॅसिफायरचं निपल असू दे किंवा आईचं निपल असू दे. ही चूक उभ्या आयुष्यात करायची नाही की बाळाला झोपण्यासाठी तुम्ही निप्पल देताय. निप्पल टू माउथ ही जी सवय आहे ही सोडवण्यासाठी आईवडिलांना खूप जास्त त्रास होतो. पण तुमच्या अर्ली डेजमध्ये पहिल्या 40 दिवस हे नाही केलं तरी चालेल. मी इनफॅक्ट माझ्या प्रेग्नंट कपल्सच्या बाबतीत हे पहिल्या 40 दिवसात पण करायला लावते त्यांना की निप्पल तोंडात ठेवून बाळाला झोपू द्यायचं नाही. निप्पल तोंडात ठेवून ते थोडेसे झोपेवरती येतात, थोडेसे त्यांना ग्लानी लागते, that's absolutely normal. पण गाढ झोपेतच गेलेत, रात्री डीप स्लीपमध्येच गेलेत, हे टाळायचं आपल्याला जेवढं जास्त शक्य असेल तेवढं. म्हणून निपल टू माउथ करून झोपायचं नाही. दुसरी महत्त्वाची मिस्टेक, दिवसा झोपेचं वातावरण करून झोपवायचं नाही. बंद रूममध्ये झोपवलंय, खिडकी बंद आहे, पडदे लावलेले आहे, अगदी शांत वातावरण करून तुम्ही बाळाला झोपवताय नाही. जर तुम्ही दिवसा तसं झोपवलं तर ते दिवस आणि रात्रमध्ये बाळ डिफरन्शिएटच करू शकत नाही. मग ते दिवसभर झोपतात, रात्रभर जागतात, रात्रभर जागले नाही तरी किरकिर किरकिर करतात, मग तुमची चिडचिड होते आणि सगळ्या गोष्टी बिघडतात. इनफॅक्ट आपल्या स्लीप ट्रेनिंग सेशनमध्ये असे कित्येकही पॅरेंट्स येतात जे मला सांगतात की श्रेया, पिल्लू खूप जास्त रडतंय, रात्री कळतच नाहीये, अख्खी रात्र झोपत नाही ते, दिवसा शांत, दिवसा अगदी शांत झोपतंय. मग झालं ना, दिवसा झोप पूर्ण झाली आहे, रात्री कसे झोपणार आहे? तिसरी महत्वाची गोष्ट, बाळाला अगदी ना घट्ट गुंडाळून ठेवायचंय. नका करू रे, तुम्हाला आवडेल का असं तुम्हाला घट्ट गुंडाळून ठेवलं तर? स्वॅडलिंग किंवा बाळाला बांधणं हे पहिले 3 महिने तरी नॉर्मल आहे, पण 24 तास बाळ स्वॅडलमध्ये, दिवसा पण स्वॅडलमध्ये, रात्री पण स्वॅडलमध्ये, अशी कोणतीही विचित्र चूक करायची नाही. It is not allowed. कारण तुम्ही ती चूक जेवढी जास्त कराल ना तेवढं पिल्लू त्या सवयीमुळे झोपेल. आणि दुसरी गोष्ट, माइलस्टोन अचिव्हमेंट, मुवमेंट्स, मोबिलिटी या सगळ्यालाच ती गोष्ट हॅम्पर करते, म्हणून ते अलाउड नाही आहे तुम्हाला. चौथी महत्त्वाची गोष्ट, मी ना खूप सारे फॉरेनर्सचे व्हिडिओ बघितलेत, म्हणून मी एक म्युझिक लावते आणि ते म्युझिक लावूनच बाळाला झोपवते. बाळासाठी कोणत्याही स्पेसिफिक गोष्टीचं ॲडिक्शन नसलं पाहिजे, म्हणजे हेच केल्याशिवाय माझं बाळ झोपतच नाही, अशी कोणतीही गोष्ट बाळाच्या बाबतीत करायची नाही. ही लॉंग टर्म बेसिसवरती चांगली नसते. पाचवी महत्त्वाची गोष्ट, संध्याकाळी आम्ही ना बाळाला घेऊन संध्याकाळी उशिरा गार्डनमध्ये जातो किंवा आम्ही घरात ना खूप सारे हसायचे, खूप सारे स्टिम्युलेटिंगवाले गेम्स खेळतो संध्याकाळी बाळाबरोबर. Not allowed.
तुम्ही जर बाळाबरोबर संध्याकाळी कोणतेही स्टिम्युलेशन प्ले करत असाल किंवा कोणतीही अशी ॲक्टिव्हिटी करत असाल ज्याच्यात पिल्लू खूप जास्त फिजिकली इन्व्हॉल्व आहे, तर not allowed. In fact आपण स्वीट स्लीप सेशनमध्ये खूप डिटेलमध्ये डिस्कस करतो की बाळाचं दिवसाचं रुटीन कसं असलं पाहिजे, का की बाळाची रात्रीची झोप ही खूप चांगली असेल. तर दिवसाचं रुटीन हे खूप काही ठरवतं बाळाच्या रात्रीच्या झोपेच्या बाबतीत. दिवसाच्या झोप म्हणजे नॅप्स आणि दिवसाचं रुटीन म्हणजे प्ले टाईम, ह्या दोन्ही गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. नंबर 6, माझं बाळ झोपत नाही म्हणून मी बाळाला घेऊन बाहेरच जात नाही. मला रिसेंटली एका आईने काउन्सिलिंगमध्ये विचारलं, मैं फर्स्ट टाइम बच्चे को लेके बाहर गई, मेरे को टेंशन आ जाता है उसका रूटीन डिस्टर्ब नहीं हो जाएगा. दिवसा बाहेर जाणं हे नॉर्मल माणसाचं लक्षण आहे, म्हणून प्लीज बाळाला बाहेर घेऊन जावं. बागेत जाणं, देवळात जाणं, राऊंड मारायला घेऊन जाणं, हे सगळ्या गोष्टी तुम्ही केल्याच पाहिजे बाळाच्या बाबतीत आणि त्या खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. सातवी, रात्री झोपताना बाळाच्या डोक्यात काजळ चुकूनही नसलं पाहिजे. श्रेया, आम्ही सकाळी आंघोळीनंतर काजळ लावतो. पहिली गोष्ट लावूच नका. दुसरी गोष्ट, तुमच्या घरातली लोकं ऐकत नसतील म्हणून जर तुम्ही काजळ लावत असाल तर रात्री डोळ्यात काजळ लावून कधीही बाळ झोपलेलं नाही पाहिजे. जर अख्खी रात्र बाळाच्या डोक्यात काजळ राहिलं तर it's not good बाळासाठी पण आणि बाळाच्या डोळ्यांसाठी पण. म्हणून ही मिस्टेक तुम्हाला कधीही करायची नाही. नंबर 8, बाळाला रात्री झोपताना तुम्ही जायफळ उगाळून देताय, गुटी उगाळून देताय, दररोज रात्री ग्राईप वॉटर देताय. तुम्हाला आवडेल का रे मी तुम्हाला दररोज रात्री एक झोपेची गोळी दिली आणि मग त्याच्यामुळे तुम्ही अख्खी रात्र शांत झोपताय? आवडेल तुम्हाला असं काही केलेलं? नाही आवडणार की नाही? कोणालाच आवडत नाही. मग तुम्ही लोक एवढी मोठी मिस्टेक कशी काय करताय की बाळाला एव्हरीडे जायफळ उघडून दिलं ना की बाळ रात्री शांत झोपतं? ठीक आहे, औषधच आहे ना ते बाळासाठी केलेलं ग्राईप वॉटर. आपण सगळीजण ग्राईप वॉटर पिऊन मोठे झालेली बाळं आहोत. ग्राईप वॉटरमध्ये अल्कोहोल असायचा आपल्या काळी, आता तर नॉन अल्कोहोलिक ग्राईप वॉटर मिळतं. पण तुम्हाला माहिती आहे ग्राईप वॉटर इन्व्हेंट झालं USमध्ये आणि USमध्ये ग्राईप वॉटर हे बॅन केलं गेलं. चूक करायची नाही. चौथी, तुमचं पिल्लू कोणत्याही एज ग्रुपमध्ये असू दे, भीती दाखवून झोपवायचं नाही. कोल्हा आला बघ, कोल्हा आला, बेअर आला बघ, बेअर आला, आता अंधार झाला, आता भूत येईल, आता तू डोळे बंद कर, आता बघा वॉचमॅन अंकल येणारे, पोलीस काका येऊन तुला घेऊन जाईल. वेडेपणा आहे का? पीक भीतीमध्ये जर ते बाळ झोपलं तर विचार करा काय स्ट्रेस लेवल्स असणार आहे बाळाची झोपेत. आणि बाळ जर स्ट्रेसमध्ये झोपलं तर बाळाच्या कॉर्टिसॉल लेवल्स खूप जास्त हाय असतात. ते जे झोपतायत त्या झोपेला नाही क्वालिटी आहे नाही क्वांटिटी आहे. नंबर 10 आणि खूप महत्त्वाची गोष्ट, प्लीज गुगल आणि इंस्टाग्राम किंवा आपल्या घरचे मोठे जे स्वतःला गुगल समजतात याला ब्लाइंडली फॉलो करू नका. मला रिसेंटली कोणीतरी सांगितलं की न्यूबॉर्न बाळ आहे ना माझं, त्यांनी तर 20 ते 22 तास झोपलं पाहिजे. जगातलं कोणतंच बाळ 20 ते 22 तास झोपत नाही. जर तुम्हाला बाळाला झोपेला घेऊन जेन्युअनली काही इश्यूज असतील ना तर स्लीप ट्रेनिंगचा कोर्स जॉईन करा. म्हणजे मी तुम्हाला ऑनेस्टली सांगेल, पण तुम्हाला हे जाण्याची गरज आहे की अगदी ॲज लहान ॲज न्यूबॉर्न बाळ हार्डली 14 ते 18 तास झोपू शकतो.
तुमच्या बाळाचे कित्येकही वेळा दिवसाला 4 ते 5 नॅप होतात पहिल्या 3 ते 4 महिन्यात. मग त्या 3 ते 4 नॅप होतात. 6 महिन्यानंतरची कित्येकही बाळं दिवसाला फक्त 2 ते 3 नॅप घेतात. 1 वर्षाच्या आसपास तुमचं बाळ हार्डली दिवसाला 1 किंवा 2 नॅप घेतं आणि दुसऱ्या बर्थडे नंतर पिल्लू ती एक नॅप पण कित्येकही वेळा सोडून देऊ शकतो. म्हणून हे असं काहीतरी करू नका की मी 1 तास बाळाला घेऊन हो करते आणि जेणेकरून माझं बाळ अर्धा तास झोपेल. मिस्टेक. माझं बाळ झोपतंय पण झोपेत मधून उठलं ना तर मी झोपेतच दूध देऊन टाकते, म्हणजे माझं बाळ लांबडं झोपेल. मिस्टेक. या काही चुका नाही करायच्यात आपल्याला बाळाला झोपेच्या बाबतीत. झोप ही इमोशनली नीड नाही आहे, more it's a physical need. जसं आपण जेवतो, खातो, रडतो, झोपतो, हसतो, हे कसं आपण रुटीनमध्ये बोलतो. म्हणून झोप ही फिजिकल एलिमेंट आहे. माणसाने झोपलं पाहिजे जेव्हा त्यांची झोपेची वेळ झाली. पण बाळांना स्वतःहून झोपणं अजून येत नाही, ते शिकवण्यासाठी त्यांना आपल्या मदतीची गरज असते, म्हणून त्यांना मदत करा. म्हणून झोपण्यासाठी अशी काही सवय लावू नका की मोठ्यांना जसं ही एक गोष्ट केल्याशिवाय मला झोपच लागत नाही. मग बाळांच्या बाबतीत जर तुम्ही सवयी लावली तर बाळांची पण सवयी अशीच लागते की एक गोष्ट केल्याशिवाय मला रात्री झोप लागत. म्हणून या गोष्टीची काळजी घ्या. प्लीज या चुका करणं टाळा, याची तुम्हाला खूप जास्त मदत होईल. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time, take care and bye bye.